न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
चांदसैली गावात नंदुरबार जिल्हा अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महिला अध्यक्ष सौ सीमाताई सोनगरे यांनी भेट देऊन घेतली बैठक. नंदुरबार जिल्हा अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला अध्यक्ष सौ सीमाताई सोनगरे यांनी नुकतीच चांदसैली गावात महिलांच्या विविध प्रश्नांवर भेट देऊन एक बैठक घेतली. या बैठकीत महिलांच्या दैनंदिन जीवनातील अडचणींवर चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने रेशन कार्ड नसल्याबाबत, आधार कार्ड नाहीत, तसेच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नाही, घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही, उज्ज्वला गॅस योजनेची मंजुरी झालेल्या लाभार्थींना योजनेचा लाभ मिळत नाही, तसेच काही महिलांची मुलं कुपोषित आहेत पण त्यांना व्यवस्थित आहार मिळत नाही, असे विविध प्रकारच्या समस्यांच्या विषयांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. यावेळी महिलांनी आपल्या समस्या सविस्तरपणे मांडल्या. सौ सीमाताई सोनगरे यांनी या समस्या ऐकून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी संबंधित विभागांशी संपर्क साधण्याचे आश्वासन दिले. या बैठकीचा उद्देश महिलांना भेडसावणाऱ्या प्रश्नांवर उपाय शोधणे आणि त्यांना योग्य मदत उपलब्ध करून देणे हा होता. या बैठकीत गावातील अनेक आदिवासी माता भगिनींना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेतले. त्या समस्त समस्या निश्चितच अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सोडविण्यात येतील अशी माता भगिनींना नंदुरबार जिल्हा महिला अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सौ सीमाताई सोनगरे यांनी खात्री देखील दिली. तसेच शहादा येथील कार्यालय येथे महिलांच्या विविध विषयांवरील समस्या सोडवण्याचे प्रयत्न देखील महिला अध्यक्ष सौ सीमाताई सोनगरे यांनी भ्रमणध्वनीद्वारे मार्फत केले. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
मिळत नाहीये तर काय अडचण असू शकते? आणि त्यांचं असं काही नाहीये की बुवा त्यांच्याकडे कुठलं? हां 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 बरं, तिथे जाऊन मिळेल का त्यांना त्याचं उत्तर? हां हां ओके मॅम, मग त्यांचा काही नंबर वगैरे आहे का?
सीडीपीओचा पाठवतो मी आपल्याला. सागर चौधरी सर आहेत.
बरं.
सर आता कार्यशाळेत आहेत, पण तुम्हाला माहिती ना, ते पटेल यांच्यावर ऑफिस आहे.
बरं. पटेल त्यांच्यावरती प्रकाश रोडला. बरं बरं, तुम्ही नंबर द्या मला त्यांचा, मी पाठवते मग ह्यांना.
हो, ठीक आहे, चालेल. मी आपल्याला टाकते.
हां, बरं.
हां.
एकदम सोपं काम होऊन गेलं, तहसीलची पण गरज नाही राहिली. त्या आता एक नवीन ऑफिस ओपन केले त्यांनी प्रकाश रोडला, पटेल टेंटच्या वरती. त्या सरांचा नंबर देतात त्या मॅडम, मी त्यांच्याशी बोलून घेते. तुम्ही तिथे जा, ते तुमचं सगळं चेक करतील काय अडचण आहे काय नाही. आणि जर काही अडचण नसेल तर तुमचे कागदपत्र घेऊन तुमची लाडकी बहीण सुरू करून देतील. आणि काही अडचण असेल तर तुम्हाला ते कागदपत्र पूर्ण करायला लावतील. कळलं? हां, आणि आता इथून पुढे कागदपत्र नीट ठेवा. तुझ्याबद्दल बोलते मी तहसीलदारांशी, तहसीलदार फोन नाही उचलत, ते मीटिंगमध्ये असू शकतात. मग हिचं ते.